थोडं माग, थोडं फोटो मार.
भारतीय जनता पार्टीचा भाऊ, तुम आगे बढ़ो.
चला, झालं का?
आज आम्ही झरी सर्कलचे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा तिकीट मागण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर झरी जिल्हा परिषद सर्कलमधून माझा एक मागणी आहे आणि पंचायत समिती झरी आणि साडेगावमधून आमचे अनेक कार्यकर्ते उत्सुक आहेत. आज आम्ही मुलाखत दिलेली आहे. आता पार्टी निर्णय घेईल काय ते. योग्य उमेदवाराचा सर्वे करून पार्टी आम्हाला उमेदवारी डिक्लेअर करेल आमच्या दोन जणांची.
उमेदवारी दिली तर काय भूमिका असणार?
उमेदवारी दिल्यानंतर आम्ही पक्षाचा जसा अजेंडा आहे की तळागाळाच्या लोकांपर्यंत कार्य करायचं आणि निवडून आल्यानंतर सर्व शासकीय योजनांचा, केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा जो प्रोग्राम आहे त्याप्रमाणे आम्ही निश्चितच काम करून आम्ही आमच्या झरी सर्कलचा पूर्णपणे विकास करू. सर्कलला मी सध्या सरपंच आहे आणि आम्ही सर्व माझ्या गावाचा पूर्ण सर्वे करून कुठं काय काय अडचणी आहेत त्या त्या सर्व ते कामे मार्गी लावण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि झरी गावाच्या बाबतीत सध्या आमचं नवीन नळ योजनाचं काम चालू आहे, ते अंतिम टप्प्यात आहे आणि जे काय आम्ही कामं केलेले आहेत ते कामाची क्वालिटी अतिशय चांगल्या प्रकारे करून रस्ता आणि बंदिस्त नाली, त्याच्यासोबतच गावाचं सौंदर्यीकरण, दवाखाना आणि शाळेत स्वच्छता आणि त्या दोन्ही पण संस्थांचे काम कार्यपद्धती चांगल्यात चांगली करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आपल्या काळात नवीन ग्रामपंचायत
आम्ही नवीन इमारतीचं, ग्रामपंचायतच्या नवीन इमारतीचं पण आमच्या भूमिपूजन झालेलं आहे. त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. निश्चितच आम्ही आता येणाऱ्या 3-4 महिन्याच्या काळात आमची नवीन इमारत पण उभी राहील. जरी सोबतच आम्ही आता सर्व सर्कलचा विकास करण्याचा संकल्प केलेला आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आता आम्हाला जर जनतेने संधी दिली तर निश्चितच झरीसारखाच प्रत्येक गावाचा आम्ही विकास करू. नळ, शिक्षण, आरोग्य आणि शेतरस्ते ह्याच्यावर विशेष करून माझा भर राहील.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुलाखती देण्यासाठी आम्ही पूर्ण झरी सर्कलचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं आलो आणि सर्वप्रथम एक आनंदाची बातमी देतो की झरी सर्कलमधून जिल्हा परिषदसाठी फक्त एकट्या दिलीपराव देशमुख यांचा अर्ज असल्यामुळे त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. तुम्ही अगोदर सर्वप्रथम त्यांचं स्वागत करतो साहेबाचं. राहिला प्रश्न आता झरी पंचायत समिती आणि साडेगाव पंचायत समिती, पाच पाच सहा सहा जणांनी अर्ज भरलेले आहेत, मुलाखती दिलेल्या आहेत. ज्या पक्षाला वाटेल की ह्या उमेदवाराला आता उमेदवारी द्यावी, अशा उमेदवाराला पक्ष उमेदवारी देईल आणि बाकीचे सर्व प्रामाणिकपणाने तसं आम्ही 100% काम करू आणि तिन्हीच्या तिन्ही सीटा, दोन्ही पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, प्रचंड बहुमतानं या सर्कलमधून निवडून आणू, ही या प्रसंगी मी ग्वाही देतो.